Hi friends, welcome back to Trendy Fashionista. महिलांची वॉर्डरोब साड्यांनी नेहमीच भरलेली असते, ज्यामध्ये सर्व प्रकारच्या साड्या असतात. काही साड्या अशा असतात ज्या महिला क्वचितच घालतात. 7 ते 8 वेळा एक साडी घातली की त्यानंतर स्त्रिया ती साडी नेसणे टाळतात. अशा स्थितीत काही साड्या कपाटात अशाच ठेवल्या जातात. जर तुमच्याकडेही बऱ्याच जुन्या साड्या असतील ज्या तुम्ही घालत नाही, तर तुम्ही या साड्यांना स्टायलिश पद्धतीने पुन्हा वापर करू शकता. या साड्यांपासून फॅन्सी ड्रेसेस शिवून घेऊ शकता. चला तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये जुन्या साड्यांपासून फॅन्सी ड्रेसेस कसे शिवून घ्यायचे याबद्दल आयडिया पाहूया. तुम्ही तुमच्या साडीपासून आंब्रेला कुर्ती बनवू शकता. कोणत्याही पार्टी फंक्शन्समध्ये अशा कुर्ती तुम्ही वेअर करू शकता. जरी काठाची साडी असेल तर पदराचा वापर करून तुम्ही असे fancy jacket style umbrella kurtis customise करून घेऊ शकता. नेहमीपेक्षा युनिक आणि खूपच स्टायलिश लुक दिसेल. वेगवेगळ्या फॅन्सी नेक डिझाईनपासून फॅन्सी स्लीव डिझाईन तुम्ही कुर्तीमध्ये ट्राय करू शकता. पैठणीपासून असा फॅन्सी कप्तान स्टाईल टॉप देखील तुम्ही बनवून घेऊ शकता. पारंपरिक साड्यांपासून असे फॅन्सी इंडो वेस्टर्न ड्रेसेस खूप सुंदर दिसतात. असे देखील तुम्ही ड्रेसेस शिवून घेऊ शकता. खूपच मॉडेल आणि क्लासी या डिझाईन्स वाटतात. जर तुमच्याकडे बनारसी साडी किंवा कोणतीही सिल्क साडी असेल तर त्यापासून तुम्ही असे फॅन्सी ड्रेसेस शिवून घेऊ शकता. फेस्टिवलसाठी तुम्ही असे स्कर्ट विथ टॉप आउटफिट बनवून घेऊ शकता. तसेच क्रॉप टॉप शिवून घेऊन तुम्ही अशा प्रकारचे वेस्टर्न स्टाईल जॅकेट शिवून घ्या आणि स्कर्टसोबत स्टाईल करा. मस्त असा इंडो वेस्टर्न आउटफिट तुम्ही साडीपासून बनवून घेऊ शकता. तसेच कॉलर स्टाईल असा लॉंग गाऊन देखील तुम्ही बनवून घेऊ शकता. फॅन्सी स्लीव्ज आणि नेक डिझाईनमध्ये हा गाऊन खूपच ट्रेंडी आणि स्मार्ट लुक देईल. तसेच तुम्ही साडीपासून शॉर्ट किंवा लॉंग टॉप देखील बनवून घेऊ शकता. प्लाझो, जीन्स अशा स्टायलिश पॅन्टसोबत असे टॉप तुम्ही रोजच्या वापरासाठी ट्राय करू शकता. जर तुमच्याकडे खणाची साडी असेल तर खणाच्या साडीपासून अतिशय सुंदर अशा प्रकारचे ड्रेसेस तुम्ही बनवून घेऊ शकता. सणावारात कार्यक्रमांना असे ड्रेसेस पेअर करून तुम्ही अगदी ट्रॅडिशनल सुंदर लुक मिळवू शकता. जर तुमच्याकडे जिम्मीचू साडी असेल तर जिम्मीचू साडीपासून तुम्ही असे फॅन्सी टॉप बनवून घेऊ शकता. पफ स्लीव्जमध्ये असे ड्रेस तुम्ही शिवून घ्या. खूपच ग्लॅमरस आणि मॉडर्न तुम्ही दिसाल. पार्टी फंक्शनसाठी असे ड्रेसेस तुम्ही ट्राय करू शकता. साडीपासून तुम्ही अशा प्रकारचे स्कर्ट बनवून घेऊ शकता आणि डिझायनर स्कर्टवर तुम्ही कोणतेही टॉप घालू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये मी अतिशय सुंदर, ट्रेंडी आणि न्यू असलेले डिझाईन्स शेअर केले आहेत, जे खूपच अट्रॅक्टिव्ह, सुंदर आणि फॅन्सी आहेत. ट्रॅडिशनल, इंडो वेस्टर्न अशा सर्व स्टाईलचे ड्रेसेस मी शेअर केलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार असे ड्रेसेस शिवून घेऊ शकता. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.